तर कसं काय पब्लिक, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि मी आता काम करायलो आणि काल काय शिमग्याला बी गेलो नाही आणि आज धुळवड आहे आणि आज धुळवडला पब्लिक आमचं गोवा आली भगुने बिगुने घेऊन सगळीजण. शाकाल शाकाल का बुम बुम. आणि बंटीने घेतला बघून, बंटी भगुन्यात बसून जेवणार आहे. आणि मला नाईट पॅन्टीवर
काढतील कुठे?
रांडचा.
माझा कोण घातला जय गोगला रे ना.
सुमित ऑर्डर स्पॉन्सर झाला.
ए, 2 मिनिट थांब, स्पॉन्सर मी नाही.
सगळे पैसे द्यायला आहे, सगळे पैसे घेणार आहे जेवणाचं.
इथं, इथं आहे.
आणि अनिकेत खास बोकडाचं मटण आहे त्यामुळे सुट्टी घेतलाय. हा व्हिडिओ हा चाल नाही, मोसारी खाणार आहे, शाकाहारी खातात होय.
शाकाहारी शाकाहारी खाणार आहेस? मग त्याला पैसे दे जरा, त्याला पैसे गोळा कर, काळ्याकडे पैसे.
ह्यो स्पॉन्सर झालाय मार.
नियोजन केलंय. ए मांसाहारी खाणार शाकाहारी सांग.
मोसारी शाकाहारी दोन्ही बी खाणार आहे.
अरे आम्ही मी शाकाहारी रे, मी शाकाहारी खाणार आहे.
अनिकेत का सुट्टी घेऊन का राहिला हा तुम्ही?
आज काय पार्टी असल्यामुळे आपण सुट्टी घेतल्या, त्यामुळे 700 रुपये सकाळी इन्कम केलाय, 300 रुपये गेले, 300 रुपये बियर एवढा विषय.
हा बिअर बिअर म्हणालायस की वाढली की बिअर म्हणालाय, चिडलाय की.
अरे आपण काय कमी आहे काय?
हे काय लग्न झाले त्यामुळे चालते.
किती लागणार माहिती आहे काय? किती पोरं आहेत याला? 10. हॅलो कुठं आहेस रे तू?
तुम्हाला सगळ्यांना दाखवतो आमच्या गल्लीतला बाजार. जेवण कमी आणि बाजार जास्त असते. कसं आहे कोथिंबीर हो म्हणून कोथिंबीर आणल्या. मला सांगितले मी फुकट दिलो असतो. कांदा तर वा किती नाही. आणि इकडं हाय चिकन, कसं आहे चिकन 10 किलो चिकन आणल्यात. 10 किलो पण बास होत नाही ना. सगळ्यात मोठा माणूस ह्यो संग्राम. संग्राम तू काय खाणार आहेस?
मी चिकन करणार आहे.
चिकन खाणार आहेस? खायच काय विचारलं तुला?
खाणार आहे की.
तू काय म्हणला? तू या घरी ये नाही पैसे म्हटलं. मग तू काय म्हणला?
ती माणसं ती माणसं एकदा तू फोन लावून बघ रे.
पोरांना फोन लावायचा म्हणला. ना ना हा मग तू लाव रे. का लावू मी? तू या कर नाही पोरं पैसे मागायला म्हणलं.
तूच बोल रे आणि पैसे गॉगल पण एकसारखं दिसायला.
मी मागितले ते म्हणले पोरं फोन लावतो म्हणलं.
हा बाय बिच्चा, तू सगळ्यांचे व्हिडिओ कर, तुझं पहिला पैसे दे. भिकाऱ्या काय तर करू नको तिथे.
पैसे पैसे द्यायला असते वे.
हा पैसे द्यायचं मग आमचा युट्यूब
हा पैसे द्यायला पैसे बिसे काय नाही, पैसे माझं तू आणणार आहे ना रे. पैसे दे की रे, माझं पैसे दे त्याला. सकाळ सकाळ पगार पडणार आहे 600 रुपये.
हे लवडे. अरे पगार हे पाडायचा लागतोय कधी. आतल्या ऑनलाईन मारणार आहे, ऑनलाईन नंबर सांगा रे.
राजे काय देतोय त्यांच्याकडे?
हा आब्या कुठं आहे रे आब्या?
ए काळा बाग काळा बाग घरात फोन लाव.
सोनारांच्या घरात यायचं. अरे
बल्लू चारशे फरार चिकन लेके. बल्लू चारशे फरार चिकन लेके.
हे बघा सुट्ट्या आहे याला MIDC ला, त्यामुळे घरात थांबलाय. आणि इकडे काय तर नियोजन चालू आहे, इकडे चालू आहे स्पेशल. अनिकेतला असलं लागते त्यामुळं इकडे नियोजन चालू आहे. आयटम काय दिले याला?
हे बघ, आयटम पेक्षा किमती आम्ही आहे, लक्षात ठेव. आयटम येणार नाही.
मग या लवड्याला काल पेट्रोल आणून दे म्हणलं, दिला नाही लवड्यानं.
पेट्रोल संपल्यावर आयटम, पेट्रोल संपल्यावर कोण आयटम येणार नाही, आम्ही येणार आहे, मी येणार आहे मी.
तू लवड्या पेट्रोल जाऊन पेट्रोल दिला नाही मला काल आणून. कोण लवड्या दिला नाही हो. ते आयटम आणून दिले, आयटम आणून दिले, दिला नाही लवड्यानं.
पेट्रोल नाही, आयटम कॅटरी नाही ती.
ए चला की रांडे जेव.
तुम्हाला तोंड बघून वाटते काय त्याला आयटम असेल?
आई माझी
खरं खरोखर हाय याला आयटम, ह्याला हाय आयटम. आणि दिवसा दिसन जरा यो, अंधारात कसं दिसेल?
उद्या काय उद्या
हे जातच दिसा आल्या उन्हात.
चालते का बघा.
टोपी जरा घातला दिसणार आहेस कॅमेऱ्यात.
अरे असं दे रे, ऊन लागते.
ऊन लागते. दहावीचे पेपर झाल्यात आणि बंटी काय म्हणाला? हा बंटी,
फॉर्म भरायचा चालायचं घेऊन फॉर्म भरून घ्या. फॉर्म झाल्यात, फॉर्म भरून घ्या.
कुछ था, कुछ तो झेलता, कुछ तो ध्यान में आया था. ए लवड्या काय तरी सांगी, काय तरी सांगी जरा. ए ते पैसे तेवढे दे, 2500 रुपये द्यायचे एक्स्ट्रा डोल्या.
2500 रुपये
500 रुपये एक्स्ट्रा दे, तुझ्या वजनाच्या मानानं सांगालो तुला.
वय रांड्यानं खाणार म्हणून तुम्ही करपाबाद घाला की, आणि 150 देतो एक्स्ट्रा, 500 देतो की.
काय काय आता नंतर व्हिडिओ कर भावा. मग मला कसं गेला असली कपडे आबरू काढायला.
काय मग कशा कसल्या कपड्यात घ्यायचं असते?
चांगली कपडे घालून येते इथं.
भावाला आयटम आहे, भावाला आयटम आहे.
तुझं काय झालेलं आहे आता, आणि कशाला कपडे लागतात?
कोण बघते का बघूया की, आणि कोणतरी बघितले तर बघितले. पिल्यांची वहिनी हाय, वहिनीची मुलगी, वहिनी म्हणाले नाही, वहिनीची मुलगी म्हणाले रांड्याच्या.
नाही.
हाय मी बघितले कागलमध्ये. काय नाही, नापास नापास.
इतिहास पेपर आहे, इतिहास घडवणार आहे.
1 1 2 3 दहावीचे मेंबर आहेत.
इतिहास घडवणार आहे आता, इतिहासचा अभ्यास करायला लागत नाही.
इतिहास उद्या देणार आहेत डायरेक्ट.
तर आता सगळं पब्लिक पुढे गेले आणि आम्ही चालले गाडीवरनं. मी, रोहन आणि आणक्या आणि अजून छोट्या आणि मोन्या भाग मागं आहेत, बाकी सगळी चालल्यात गाडीत. पैसे टाका लागा, मग अशी मोठं बोलालता. किती टाकाला बा?
हे बिअरला नको.
मीटर दाखवतो. हा फॅन उडली बिडली. हो रे, किती टाकला बा?
टॉकी भरले इकडं टॉकी
6000 रुपये. तुम्हाला वाटते तोंड बघून 6000 रुपये टाकली. तर आता आम्ही आलोय स्पॉट जवळ आणि आमचं मशीन तिकडे खाली चालू आहे.
जवळ गाडी जात्या
आणि ही वावरी आम्हाला गंडवाल्या, आम्ही आलोय म्हणाले तिथं, आणि ह्यांच्या पहिला आम्ही आली आणि आम्हाला गंडवाल्या वावरी.
मशीन. आणि आम्हाला म्हणतात वाट माहित नाही आम्हाला.
परवा दिवशी रात्री आलतो की नाही, तिथंच आलोय आम्ही आता. आणि बघा कसली दिसते रात्री, का त्या दिवशी दिसलं नव्हतं. कसं आहे, डेंजर आहे डेंजर.
चिक्कू लागल्या,
आणि इथं काय घरटी केली कसलं तर.
छोटे छोटे चिक्कू लागले.
कसं आहे, विशाळ आहे. इकडे कोणतरी येते वाटतं, कुरकुरे पुडा ते काय काय दिसायला लागले.
कोंबड्या दिसला.
परवा दिवशी या झाडात गेलतो बघा हात असा डायरेक्ट करा गेलो का, असं व्हिडिओ करा गेलो इथं इथं आहे पुढच्या. आणि असं असं बोलत चालले रे, आणि असं डायरेक्ट ह्यातच घुसलं असं.
आणि असा स्पॉट आहे बघा मस्तपैकी. इकडे जरा चगा वाढला, इकडे काय एवढं खास नाही. चिक्कूच बाग आहे इकडे, खाली आंब्याच बाग आहे. हे आंब्याची बाग आहे का लय मोठा बाई हो, कसलं भयंकर दिसते. कोकणात गेल्याने दिसायला लागली. होय, कोकणात गेल्याने दिसायला. तिकडे बघ कसला आहे तिकडे लांबलच. विशाळ आहे, विशाळ आहे एकदम. मग चिरा घातला खाली ते काय भावना. इकडे बी एक नाही स्पॉट आहे हो. कसला विषय माहिती इकडे, इकडे बसाय बिसाय कसला बाई खतरनाक आहे. इथे चुली बिल आहे. कसा आहे विषय ह्यो? हा टॉपचा विषय आहे यो, लय घाण विषय आहे यो, डेंजर विषय आहे यो. कसलं वाटाले माहिती आहे. हे कसं आहे बसायला. डेअरी मिल्क ॲडव्हर्टाईज मारलाय. कसली मोठी बघून आहे हे, बहुतेक जास्त मोठं बघून आहे हे आहे चुलाई. आम्ही बारकी करतो तेवढंच किरकोळमध्ये. कसला आहे डेंजर विषय आहे, भयंकर दिसते, भयंकर. वांड विषय आहे, वांड विषय. तर कसा आहे विषय भावानो, वांड विषय आहे ह्यो. कसला आहे माझ्या इथं मस्त वाटतं जरा. उन्हातानाचं सावली झाल्यावर काम करून आले मी, त्यामुळे जरा आता दणका द्यायचा इथं. लय खायला नाही थोडा, पगार पडलाय, पगार नाही थोडा, फुकटच आहे. बाबांनी वापरेल आमच्या. चिक्कू बिक्कू लागला इथे. फादर लय वापरतात मला, काम कर म्हणतात, काम कर. कामाला जाऊ नकोस कर, घरातलं काम कर. हा, कामाला गेला नाही तर चालते, खरं घरातली कामं करायची कुत्र्यावानी.
खालनं मारून घ्या, आतल्या खालनं मारून घ्या असं.
हा? हा, ये. लय केला. चालेल ते त्याला कर किती केलं. पब्लिक आलेला आहे. बकासूर गँग, बकासूर गँग आले, बकासूर. राप रिप राप रिप.
ए लवड्या माझा फॉर्म
साईड लावा, साईड लावा. तोंड बघा यांची.
अतुल बाई
कसा आहे गँग?
क्या बोलती कंपनी
सगळ्यात मोठी ताकद. कसा आहे विषय? टॉपचा विषय आहे, लेखान विषय आहे ह्यो. आता आम्ही स्पॉट बघायला चालले, कोणा कुठला स्पॉट पसंत पडेल तिकडे जायचं.
हा, तू एकटाच आहे बिहारी.
हा रत्नागिरीत आलो आम्ही एवढ्यासाठी, हे एवढं बघायसाठी, कारण फोर व्हीलर घेऊन आलो हो. सुट्टी नाही, हलक्यात घ्याय ना, आम्ही टू व्हीलरवर नाही. आणि ही रत्नागिरी स्पेशलिस्ट हेवी ड्रायव्हर. एवढ्यासाठी रत्नागिरीला कोण पैसे खर्च करेल? 2-2 हजार रुपये काढला सगळीजण, मग पैसे पिटाय नको.
ये बघा चिकूच्या बागेत आलोय आम्ही. पोरी राहते का बघूया नक्की.
हा हा चालते घेऊ.
चला तिकडे घेऊन या असं बाबा.
हा नाही, आचार्याने सांगितलेलं आहे जेवण तिकडे करायचं आहे, बसा तिकडे जायचं आहे. करत आम्ही चाललोय.
खतरनाक
आणि दुसऱ्या आचार्याला आवडले ह्यो भातात रांडाचा गिरवी घालतोय बघा.
<laughs> घाबरू काढला
मागल्या वेळी जेवण केलं आहे ना, भातात गिरवी घालतोय. स्पेशलिस्ट, बिर्याणी स्पेशलिस्ट आहे ह्यो. केलताच का नाही खरंच सांगायचं?
नाही.
व्हिडिओ चालू आहे त्यामुळेच कारले ते. सगळ्यांनी विचारा, आणखी काय नव्हता हे होता. ए सुम्या, बिर्याणी स्पेशलिस्ट आहे का ना राकेश ऑर्डर? बिर्याणी स्पेशलिस्ट सगळे कसलं खोबऱ्याची गिरवी बिरवी घातला चरचरीत क्वालिटी असेल लागाल ती की नाही.
खाऊन कुत्र्याला घातली.
इकडे घेऊन या सगळं.
हे तिसरा आचार्य बघा,
वो बैठेंगे सब उधर, खाना बनाएंगे ना इधर.
ह्याला बी रत्नागिरीला घेऊन आलो. याचं काम इथे चालू आहे रत्नागिरीत.
त्यांच्या आजी राहते तिथं, इथं ह्या भागात. त्याला पण कारला करू लावून चला की घेऊन या.
ए राकेश सगळं घेऊन या सगळं ते बंटे जाव रे ते घागरा.
तुम्हाला एवढ्याला मग उगाच आणले 200-200 रुपये खर्च करून. रत्नागिरी फिरायला जायचं म्हणतात बाबरे. जा की रे संग्राम, जा की.
जातो की जातो.
हे जा की रे.
चाललंय की एवढ्या तुमच्या इथं. हे
शिक्या करते ना ती यायचं.
रत्नागिरीच्या पाण्यानं तोंड धुवायला यो गोळा करायला चालले आपलं भाऊ चरचरीत.
म्हणून काय आला.
जा निकेत,
होय, जा.
जा की मी तिकडनं गोळा करून आणतो. संग्राम तिथं काठी पडल्या बघ. ए लय मोडू नकोस की तिथं जाऊन मोड्या चुलीत घाला जावे ती का इथं. आणि ऊन लय लागाले, भयंकर ऊन लागाले, कारण ह्यो सगळा कोकण भाग आहे हो. संग्राम गोळा कर की लवकर, मोठं मोठं गोळा कर, तेवढं बारकं गोळा करत बसू नको सोड. कसं वाटतंय अनिकेत काम करून तुम्हाला?
हे एक नंबर भाऊ, एक नंबर.
हा एक नंबर. आणि ते रत्नागिरीत आंबं खायला गेला तिकडे.
त्या टायमाला आपल्याकडे जेवणार नसल्यामुळे आपण काय बोलू शकत नाही.
काय झालं?
त्या टायमाला आपल्याकडे जेवणार नसल्यामुळे आपण काय बोलत नाही जास्त.
ह्यो आचार्य आहे, याला जळण गोळा करायला लावल्यात, कारण आचार्य इथे 3-3 झाल्यात. वड किती मोठं मोठं भयंकर ऊन लागायले, घाम बघू शकता तुम्ही, कारण आपण कोकण भागात आले त्यामुळे ऊन लागणारच, तेवढं काय विषय नाही, सहन करून घ्यायला लागणार. आणि आम्ही जरा बघून येलो, जरा संशोधन घेऊन येतो. रोहन काय जरा उघडला इकडे. थांबा थांबा, दाखवतो मस्त. वाळ्याला घ्यायचं असतं बघा जण आंब्याचं कित्येक हाय. आणि इथे हाय, इथे हाय. एवढं बासुदी चरचरीत असली मोठी लकडं घेतली लगेच चरचरीत खाम खुम खुम. कसं आहे, घाम लय आलाय. आणि संग्राम आमच्या कसं गोळा केला बघा जण. संग्राम दाखव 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 संग्राम. संग्रामला जण नुसतं असलं वरच वरच तोडून घेतलाय. आणि अनिकेतनं आपल्या कसं घेतलाय. कसा आहे दणका घाम घेऊन दणका काय कर, कसा आहे दणका ह्यो?
आपण जरा.
शपरा.
ए शपेल लावड्या पण ए काय पर्सनल काम आहे रे.
शपरा. हे धर, हे धर, बंटी धर.
ए म्हणते की ए हे लग्न झाले याला पण वाटतं आपण सिंगल माणसाचं काम आहे.
वॉटर पाहिजे कोणाला का आधी?
फर्रा फर्रा.
बरं टॅमॅटो आणि कांदा कापायला रोहन आणि अनिकेत काय मिरच्या कापायला आहे. आणि तिकडे जेवण करायचं चालू आहे आणि आपण इकडे जाऊन बसायचं, कारण आपल्याकडे काय नियोजन दिलं नाहीत, नियोजन करायला तिकडे.
काय काय अतुल भाई लवकर ओय छोट्या बाई.
ए आईला दगडाला लावणे
हा
कसं होतंय?
गंगे गावा काय
एक.
काय दगा आई उथ उथ संख्या लावडे.
आचारी बिनकामाचा, ह्याला हलवाई ना झाले चिकन आणि आलाय चिकन कराय तोंड घेऊन.
वो लगाओ उसको, एक आदमी पकड़ो जो पकड़ता है मैं.
चिकन करा येत नाही, चिकन करा येत नाही आणि करा आलाय चिकन करा. हलवाई नाही याला आणि चिकन करते म्हणून. आणि हे कसला हलवाला रे, हलवाई नाही का बस तुला. आणि 10 किलो चिकन आणलं तुम्हाला, 2 किलो फिरवाई ना मला तुम्हाला. कडमाच होते रे ते.
भैया पण गेलाय.
हे भया हॉटेलला गेलाय म्हणून रे.
मग घराकडे कोण गेले?
घराकडे कोण गेले बाबा?
सुंदर आणि सुम्या गेला.
व्हिडिओ करायला भाऊ.
ए ते व्हिडिओ दाखव की मार खायला.
बारक्या परत का मारायला?
लाता काढलाय, लाता काढलाय.
लात मला.
इकडे इकडे इकडे.
लात का मारला?
अरे आईचा.
लात का मारलास? आणि
आणि आगमन कसं लागला?
ए, लवड्या तुझी कुठे चड्डी काढायला?
आई अरे अरे आई आई.
जल गार्डन का लवड्यो.
ए अरे फोन फोन.
मजा येते नाही?
उडकी आमच्या मजा येत नाही.
रुपये दिल्यात आणि आता आम्ही झालेला आहे सगळे नियोजन जेवण बिवण आणि आमचा आचार्य बघा चेक करलाय. स्प्राईट घ्यायला बघा आणि यांनी बघा बाटली घेतल्यात मोठी. बाकी सगळे इकडे वाटप चालू आहे सगळ्यांनी.
जेवण नंतर ठेवते. जेवण झाल्या पे अरे.
ह्याला दिलं नाही मी, थांबा देतो याला. हे बाय, मोबाईल तर बाय. होय, मला दिलं नाही अजून ग्लास.
रे सोन्याला की.
कोण राहिला अरे अजून? मी संख्या. ए, इकडे काय पुण्या?
ग्लास
आणखी किती? घेत नाही, घेत नाही. जरा खराब लागले आणि तिने बघा ती चांगली लागल्या, त्यामुळं दिन झाल्या हावऱ्या आणि तिघ जणच प्याल्यात. 2.5 लिटरची बाटली तिघ जणच प्याल्यात बोंबलाय. आणि एक जण आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 जण एका बाटलीत प्याल्यात आणि तिघ जण एका बाटलीत प्याल्यात.
किती काळा दिसायला की काळा किती देखू.
अरे भया पोरं
असल्यागत मी म्हणलं.
पोरं सगळी पेल्यात प्याला आणि बाटलीत प्यालाय.
दोघांची ताकद लागली की नाही?
का पेल्यात पिऊ वाटत नाही सांगून जातो जेव्हा जायचं आहे म्हणून.
रत्नागिरी सांगितलंय आणि आलाय महात्मा रोडला.
बघा आणि ह्यात आपलं चिकन सुट नाही कसा आलाय कट. ह्यो हलवा आहे बघा, ह्यो आचार्य बिनकामाचा हलवा आहे. बसल्या बघा इकडे साईडला आणि ह्यो बघायला तुम्ही बस की बा. सगळेजण बसाल्यात रत्नागिरी स्पॉटवर.
बघा. आणि व्हेज काय आणला तरी? काय आणला तरी?
मटन दिलं रे.
अरे व्हेज मध्ये मटन खायला त्यांनी. आणि व्हेज पण आहे हो. हे तीन तीन वाट्या व्हेज मध्ये.
पेला चालत काय व्यवस्थित?
आणि डबा भरून चपाती आणलाय. हो, डबा भरून चपाती आणलाय. हे जाय डबा. तोंड दाखव. टाकलो टाकलो. हो, भाकरी खातो येऊन तोंड बघायचं. स्पेशल माणूस. मी ह्यो जेवण वाढला बा सगळ्यांनी आणि पहिला भाजी वाढला. हे मर्दा चांगलं चांगलं घाल की सोन्याला मर्दा काय आबरू काढायला तुझी. चिकन चिकन घाल नाही हडकं घालू नको हडकं घातला म्हणून काय. आणि नंतर मग ते ताट भरून चिकन खालाय. काळ्या आणखी इकडे दिसतंय की हा इधर देखो.
मोबाईल टाकशील बोंबलत तुझ्या नावानं. गंगेला जास्त विचार करा. जरा जवळ घे त्याला.
बघा वावरी कशी जेवून झोपल्या सगळी.
अश्विन नाव आहे. आई जवली काय करायला ते? टकल्याचं नाव काय?
आता आम्ही जेवून चाललेलो आहे. पार्टी बिर्टी आमची सगळी झालेली आहे आणि सगळेजण चालल्यात गाडीत ना आपापल्या.
कांदा राहिल्यात घरला घेऊन चाललोय.
आणि आता फुल लोड आहे सगळी, कारण खाऊन पिऊन लोड झाल्यात, मस्तीला आल्यात.
हे पोचत काय आहे?
बोकडाचा खाल्ले नाहीत, नाहीतर अजून सुस्तीला गेली असती. नुसता मस्तीला आल्यात. ह्यो वांग्याची भाजी खाल्ला ह्यो. ह्यो पळणार आहे. हा बोल की. हे मध्ये जागा धरासाठी पाल्यात.
माझी पण धार.
काय जर
जागा जागा हो जागा.
गाडीत बसासाठी बघा कसं करायला.
जा लवकर. ए, सुंदर जा. चिट्टू जा मला उकडा. अरे त्याची किल्ली. अरे त्याची किल्ली कोणाकडे आहे?
थांब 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 येऊन थांब.
ए कोणाला दे?
त्यात ठेव की लवड्या.
ए भैया.
ए भैया, त्यात
तुमची गाडी बघा उभीच चालल्या. गाडी लोड झाल्या, गाड्या वरून झाल्या त्याला. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सपला विषय. आता इथनं आम्ही घरला जातो.